हा जो जैश ए अल अदल दहशतवादी गट आहे, त्यांना नेमकं काय पाहिजे? एक तर त्यांना दाखवायचं आहे की बलुची समाजावरती अन्याय होतो आहे, अनेकांना फाशी दिली जाते आहे आणि त्यांना जेवढी प्रगती त्यांचा सहभाग असायला पाहिजे तो होत नाही आहे. म्हणून त्यांना बलुची मागण्यांकडे लक्ष वेधण्याकरता आणि तिथल्या सरकारला एक धडा शिकवण्याकरता त्यांनी हा हल्ला जो आहे तो केलेला आहे. परंतु हा एवढंच काही आहे की अजून काही आहे? लक्षात असावं की सध्या बलुचिस्तान जो पाकिस्तानचा मोठा भाग आहे त्याच्यामध्ये सध्या जी एक मोठी स्वतंत्रता चळवळ चालू आहे, त्यांना बलुचिस्तान हा एक वेगळा देश बनवायचा आहे जो पाकिस्तानपासून वेगळा असेल. आणि आता काही बलुची हे इराणमध्ये सुद्धा राहतात, तर म्हणून असं वाटतं की एखाद्या वेळेला ग्रेटर बलुचिस्तान नावाचा जो एक देश तयार होईल त्याच्यामध्ये जो बलुची भाग इराणमध्ये आहे त्याने सुद्धा सामील व्हावं म्हणून ते सरकारच्या वरती हल्ले करत आहेत. तर थोडक्यामध्ये याचे दोन मोठे पैलू आहेत. एक तर या बलुची लोकांना जे इराणच्या आत राहतात त्यांना इराणच्या आत राहून जास्त अधिकार मिळण्याची गरज किंवा तिथे त्यांना स्वायत्तता मिळवावी हा एक भाग झाला. आणि दुसरा, त्यांना जो बलुचिस्तान ग्रेटर बलुचिस्तान जो तयार व्हायची शक्यता आहे, पाकिस्तानमधला जर बलुचिस्तान जर वेगळा झाला तर त्यामध्ये सामील होणं हा त्याचा दुसरा भाग आहे. तर त्यामुळे त्यांना किती या भागामध्ये यश मिळेल हे आत्ता सांगणं कठीण आहे, कारण पाकिस्तानी सैन्य हे बलुचिस्तानमध्ये अँटी बलुची ऑपरेशन करत आहे आणि आता इराणी सैन्य हे त्यांच्याविरुद्ध तिथे ऑपरेशन करेल. तर या दोघांमध्ये किती स्टॅमिना आहे, दोघांमध्ये किती कोऑपरेशन आहे याच्यावरती अवलंबून राहील की हे जे बलुची मागण्या आहेत इराणमधल्या लोकांच्या, त्यांना त्यामध्ये किती यश मिळेल आणि ते ग्रेटर बलुचिस्तानचा हिस्सा बनतील की नाही.